कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात, कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. गवळ्याच्या घरी जातो रे, दही दूध लोणी खातो रे. गवळ्याच्या घरी जातो रे, दही दूध लोणी खातो रे. दह्या दुधाचा उघडा करतो माठ, दह्या दुधाचा उघडा करतो माठ, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात, कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. मथुरे बाजारी जातो रे, गवळणीला आडवा होतो रे. मथुरे बाजारी जातो रे, गवळणीला आडवा होतो रे. दह्या दुधाचे फोडले त्यांचे माठ, दह्या दुधाचे फोडले त्यांचे माठ, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात, कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. कालिया डोहात जातो रे, चेंडूचा खेळ तू खेळतो रे. कालिया डोहात जातो रे, चेंडूचा खेळ तू खेळतो रे. चेंडू गेला रे गेला रे पाण्यात, चेंडू गेला रे गेला रे पाण्यात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात. कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात. जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. रानात वनात जातो रे गाई गुरे तू राखतो रे. रानात वनात जातो रे गाई गुरे तू रे राखतो रे. तुझा सखा रे देतो तुला साथ, तुझा सखा रे देतो तुला साथ. जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात, कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात. जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात. कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात, कृष्णा जोडीते जोडीते दोन्ही हात. जाऊ नको रे गवळ्याच्या घरात, जाऊ नको रे गवळ्याच्या घरात.